वर देवीवर तो हा विठ्ठल बरवा बरवा तो हा विठ्ठल बरवा.
बाप रखुमा देवीवर, बाप रखुमा देवीवर,
तो हा
विठ्ठल बरवा, विठ्ठल बरवा,
तो हा तो हा
माधव बरवा तो हा माधव बरवा बरवा तो हा विठ्ठल बरवा बरवा तो हा विठ्ठल बरवा.
टाळकरी.
तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा बरवा, विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
तो हा जय जय राम कृष्ण
हरी.
जय जय राम कृष्ण
हरी
जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण हरे.
जय जय राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे राम कृष्ण हरे जय जय राम
जय जय राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे जय जय राम.
ते ध्यान उभे विठेवरी.
सुंदर ते ध्यान उभे विठेवरी.
सुंदर ते ध्यान उभे विठेवरी.
सुंदर ते ध्यान उभे विठेवरी.
करकटेवरी ठेवोनिया करकटेवरी
ठेवनिया करकटेवरी ठेवनिया.
तुळसी हार गळा कासे पीतांबर.
तुळसी हार गळा कासे पितांबर.
तुळसी हार गळा कासे पीतांबर.
तुळसी हार गळा कासे पितांबर.
आवडे निरंतर हेची ध्यान.
आवडे निरंतर हेच ध्यान, आवडे निरंतर हेच ध्यान.
मकर कुंडले तळपती श्रवणी.
मकर कुंडले तळपती श्रवणी.
मकर कुंडले तळपती श्रवणी.
मकर कुंडले तळपती श्रवणी.
कंठी कौस्तुभमणी विराजित.
कंठी कौस्तुभमणी विराजित, कंठी कौस्तुभमणी विराजित.
तुका म्हणे गळा कासे पीतांबर.
तुळसी हार गळा कासे पितांबर.
तुळसी हार गळा कासे पीतांबर.
तुळसी हार गळा कासे पितांबर.
आवडे निरंतर हेची ध्यान.
आवडे निरंतर हेची ध्यान, आवडे निरंतर हेची ध्यान.
तुका म्हणे हेची सर्व सुख.
माझे
तुका म्हणे माझे हेची सर्व सुख.
तुका म्हणे माझे हेची सर्व सुख.
तुका म्हणे माझे हेची सर्व सुख.
पाहिन श्रीमुख आवडीने,
पाहिन श्रीमुख आवडीने, पाहिन श्रीमुख आवडीने.
तुळसी हार गळा कासे पितांबर.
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 आवडे निरंतर हेची ध्यान.
आवडे निरंतर हेची ध्यान, आवडे निरंतर हेची ध्यान.
बारकुमाई
विठोबा रखुमाई,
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 विठोबा
रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
रखुमाई, विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई.
ठोबा ठोबा
ठोपा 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 ठोपा.
ठोबा.
टाळ टाळ.
टाळ एकदा टाळ एकदा पकवाज. टाळ पकवाज टाळ टाळ जोरात वाजवा. टाळ पकवाज टाळ पकवाज टाळ. या ठिकाणी गायनाचार्य रमेश तात्या सोळंके आणि त्यांना साथ करतील गायनाचार्य आमचे त्र्यंबक भाऊ मंत्री वान टाकळीकर.
सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी.
सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी.
सुंदर ते ध्यान उभे विटेवरी. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी.
सुंदर ते ध्यान उभे विटेवरी. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी.
करकटावरी ठेवोने या, करकटावरी ठेवोने या, तुळसी हार गळा कासे पीतांबर. तुळसी हार गळा कासे पीतांबर.
करकटेवरी ठेवोनिया, करकटेवरी
ठेवोने या,
तुळसी हार गळा कासे पितांबर. तुळसी हार गळा कासे पितांबर.
सुंदर ते ध्यान उभे विटेवरी. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी.
सुंदर ते ध्यान उभे विटेवरी. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी.
करकटावरे ठेवोने या, करकटावरी ठेवोने या, तुळसी हार गळा कासे पीतांबर. तुळसी हार गळा कासे पीतांबर.
करकटेवरी ठेवोनिया, करकटेवरी ठेवोनिया, तुळसी हार गळा कासे पितांबर. तुळसी हार गळा कासे पितांबर.
आवड निरंतर हेची ध्यान, आवड निरंतर हेची ध्यान, तुळसी हार गळा कासे पीतांबर. तुळसी हार गळा कासे पीतांबर.
आवडे निरंतर हेची ध्यान,
आवडे निरंतर हेची ध्यान तुळसी हार गळा
कासे पितांबर, तुळसी हार गळा कासे पितांबर.
ठाला
विठ्ठल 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 विठ्ठल.
पावली पावली छान खेळायची. हा
विठ्ठल विठ्ठल. पावल्या पावल्या.
विठ्ठला विठ्ठला.
विठ्ठल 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 विठ्ठल. टाळी. विठ्ठल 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 विठ्ठल. मुला पावल्या पावल्या पावल्या. विठ्ठल विठ्ठल.
पुंडलिक वरदा विठ्ठल ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की माऊली ज्ञानेश्वर जगद्गुरु तुकाराम महाराज की सब संतन की जय. विठ्ठला
विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल
विठाला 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 विठाला
विठाला
विठाला
विठाला विठाला
विठाला विठाला
विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला।